विद्यार्थी मित्रांनो, दहावी बोर्डाचा मराठीचा पेपर 2024चा की जो आजच झाला आहे ती प्रश्नपत्रिका आपण आत्ता इथे सोडवणार आहोत. प्रश्नपत्रिकेच्या सुरुवातीला काही तुम्हाला कृतीपत्रिका सोडविताना ज्या सूचनांची गरज असते त्या इथे दिलेल्या आहेत. सूचनांचा बारकाईने अभ्यास केल्यानंतर आपण इथे आता उतारा जो दिलेला आहे तो आहे वाट पाहताना या पाठातील, यावर आधारित प्रश्न दिलेले आहेत. प्रत्येक प्रश्न 1 मार्काचा आहे. पहिला प्रश्न, म्हातारीच्या जगण्याचा एकमेव आधार. म्हातारीच्या जगण्याचा एकमेव आधार म्हणजे शहरगावी राहणाऱ्या आपल्या मुलाची येणारी पत्र. दुसरा प्रश्न आहे, आपल्या तरुण मुलाला माणसं दाखवणारा कोण? तर उत्तर आहे पोस्टमन. हे दोन्ही प्रश्न तुमचे बरोबर आले असतील तर तुम्हाला 2 पैकी 2 गुण मिळतील. इथे आपल्यासमोर वाट पाहताना या पाठाचा एक परिच्छेद दिलेला आहे, यावर आधारितच आपण आत्ता सध्या प्रश्न सोडवत आहोत. पुढील प्रश्न अभ्यासूयात. पुढील प्रश्न 2 मार्कांसाठी आहे. वाट पाहण्याशी निगडीत असलेल्या भावना कोणत्या आहेत? यामध्ये दुःख, काळजी, भीती, अस्वस्थता आणि तडफड या वाट पाहण्याशी निगडीत असलेल्या भावना आहेत. पुढील प्रश्न आहे स्वमताचा. वाट पाहणं ही गोष्ट एरवी सुखाची थोडीच असते, या उद्गाराविषयी तुमचं मत सविस्तर लिहा. मुलांनो, इथे वाट पाहण्यामध्ये बऱ्याचदा अस्वस्थता, तडफड, दुःख, काळजी असते, ती कशी हे तुमच्या अनुभवांच्या आधारे लिहायचं आहे. उदाहरणार्थ, तुमचे बाहेरगावी गेलेले बाबा लवकर येत नाहीत आणि तुम्ही त्यांची वाट पाहत आहात, त्यावेळी तुमच्या मनात असणाऱ्या भावना कशा आहेत? किंवा आई आजारी आहे आणि तिचे डॉक्टरांकडून रिपोर्ट्स येणार आहेत, त्यावेळी तुमच्या मनात जी भीती असते त्याविषयी तुम्ही इथे लिहू शकता. पुढील प्रश्न, उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. 2 गुणांना आहे. कृती पूर्ण करा. सोनालीच्या झोपेची वैशिष्ट्ये लिहायची आहेत. पहिलं वैशिष्ट्य म्हणजे तिला थोपटून झोपवावं लागे. दुसरं म्हणजे ती लहान मुलांसारखी अस्ताव्यस्त झोपत असे. आणि तिसरी गोष्ट म्हणजे झोपेत ती भरपूर लोळत असे. तुम्ही यापैकी 2 लिहिले तर तुम्हाला 2 गुण मिळतील. इथे सोनाली पाठातील एक परिच्छेद दिलेला आहे, त्यावर आधारितच आपण प्रश्नांची उत्तरं आता इथे पाहत आहोत. पुढील प्रश्न कोणते लिहा. 1. सोनालीवर ताईगिरी करणारी, उत्तर आहे रुपाली. आणि दुसरा प्रश्न, झोपायची वेळ झाली की उडी मारून बिछाण्यात शिरणारी, उत्तर आहे सोनाली. हे दोन्ही प्रश्न बरोबर असतील तर तुम्हाला निश्चितच 2 गुण मिळतील. पुढील प्रश्न आहे स्वमताचा, यासाठी 3 गुण आहेत. सोनाली व दीपाली यांच्यातील जिव्हाळा व्यक्त करणारा प्रसंग तुमच्या शब्दात लिहा. यामध्ये तुम्ही पाठाच्या शेवटी उल्लेख केलेला जेव्हा तिला पेशवे उद्यानात सोडलं होतं त्यावर आधारित प्रसंग लिहिला तर निश्चितच चांगले गुण मिळतील.
पुढील प्रश्न आहे अपठित गद्यावर आधारित. उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा आणि या प्रश्नासाठी गुण आहेत 2. आपण आता प्रश्न पाहूयात. इथे आपल्याला अपठित उतारा पुढील पानावर आहे, तो यानंतर फोटो दाखविला जाईल. आईजवळ क्षणभर बसल्यावर मिळणाऱ्या गोष्टी. 1. फुलाची कोमलता मिळते. 2. गंगेची निर्मलता मिळते. 3. चंद्राची रमणीयता मिळते. 4. सागराची अनंतता, पृथ्वीची क्षमता आणि 6. पाण्याची रसता मिळते. यांपैकी कोणतीही 4 उत्तरं लिहिल्यास तुम्हाला 2 पैकी 2 गुण मिळतील. इथे अपठित उतारा दिलेला आहे, यावर आधारित आपण आत्ता प्रश्न सोडवत आहोत. पुढील प्रश्न आहे कधी ते लिहा. 2 गुण आहेत. 1. आई कावरीबावरी होते. जेव्हा मुलाचं काही दुखलं खुपलं असेल तर आई कावरीबावरी होते. आणि दुसरा, आई थकणार नाही. मुलांची सेवा चाकरी करताना आई कधीच थकणार नाही. दोन्ही बरोबर उत्तरास 2 गुण असतील. पुढील विभाग आहे पद्य आणि यासाठी तू झालास मूकसमाजाचा नायक ही कविता देण्यात आलेली आहे. प्रश्न पहिला, कवितेच्या आधारे सूचनेनुसार कृती करा आणि यासाठी गुण आहेत 2. प्रश्न 1 अ, चौकटी पूर्ण करा. पहिला प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नाकारलेली गोष्ट मळवाटेने जाणे त्यांनी नाकारलं होतं. दुसरा प्रश्न आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्वागत करणारे. उत्तर आहे खाच खळगे. बरोबर उत्तरास प्रत्येकी 1 गुण मिळतील. इथे कविता देण्यात आलेली आहे, त्यावर आधारित आत्ता आपण प्रश्न सोडवत आहोत. पुढील प्रश्न पाहूयात. आकृतिबंध पूर्ण करा हा आहे 2 गुणांसाठी प्रश्न. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं कार्य आपल्याला सांगायचे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी परिस्थितीवर मात करून एक नवा इतिहास घडवलेला आहे. दुसरं आहे, मूक समाजाचं त्यांनी नेतृत्व केलेलं आहे. तिसरं, त्यांनी बहिष्कृत भारत जागा केलेला आहे. आणि चौथं, चवदार तळ्याचा त्यांनी संग्राम केलेला आहे. पुढील प्रश्न, खालील पद्यपंक्तींचा सरळ अर्थ तुमच्या शब्दात लिहा. यासाठी 2 गुण आहेत. तू झालास परिस्थितीवर स्वार आणि घडविलास नवा इतिहास. मुलांनो, हे उत्तर लिहित असताना सुरुवातीला तुम्ही कवी, कविता आणि काव्यसंग्रहाचा एका ओळीत उल्लेख करा आणि त्यानंतर या ओळींचा अर्थ लिहा. असं तुम्ही म्हणा की प्रतिकूल परिस्थितीची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अजिबात तमा बाळगली नाही, भीती बाळगलेली नाही, ते त्यावरही स्वार झाले. त्यावर स्वार होऊन त्यांनी त्या प्रतिकूल वाईट परिस्थितीवर मात केलेली आहे आणि नवविचारांच्या प्रेरणांचा एक नवीन इतिहास डॉक्टर बाबासाहेबांनी घडवलेला आहे. अशा पद्धतीचं उत्तर तुम्ही तुमच्या भाषेत लिहायचं आहे.
पुढील प्रश्न आहे काव्यसौंदर्याचा. तर यासाठी पंक्ती आहेत, आज 50 वर्षांनी अनुभवतोय सूर्यफुले तुझा ध्यास घेत आहेत आणि बिगुल तुझी प्रतीक्षा करतोय. चवदार तळ्याचं पाणी तेही आता थंड झालेलं आहे. या पंक्तींचं आपल्याला काव्यसौंदर्य लिहायचं आहे. तर चवदार तळ्याच्या संग्रामाला जवळजवळ 50 वर्ष उलटून गेलेली आहेत आणि त्यावेळी कवी म्हणत आहे की 50 वर्षांनी तो संघर्ष पुन्हा मी अनुभवू पाहतोय. ज्या सूर्यफुलांनी भूतकाळात तुझ्याकडे पाठ फिरवली होती ती सूर्यफुलंच आता तुझा ध्यास घेत आहेत, त्यांना तुझी ओढ लागलेली आहे आणि पुन्हा संघर्षाला प्रवृत्त करणारं बिगुल जे आहे ते तुझी वाट पाहतंय. आणि जे चवदार तळं एकेकाळी तिथे पेटलेलं होतं ते आता थंड पडलेलं आहे. सगळा संघर्ष जो लढा होता तो सगळा संपलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही तुमच्या भाषेमध्ये वर्णन करा. पुढील प्रश्न, खालील मुद्द्यांच्या आधारे खालीलपैकी कोणत्याही एका कवितेसंबंधी खालील कृती सोडवा. इथे आपल्याला भरतवाक्य किंवा आश्वासक चित्र या दोनपैकी कोणत्याही एका कवितेवर आधारित कृती सोडवायच्या आहेत. प्रथम आपण भरतवाक्य या कवितेवरील कृती पाहूयात आणि त्यानंतर आश्वासक चित्र या कवितेवरील कृती पाहूयात. तुम्ही जेव्हा एक कविता निवडाल तेव्हा त्या एका कवितेवर आधारितच सगळ्या प्रश्नांची उत्तरे लिहा. एका कवितेचे कवी दुसऱ्याच्या विषय अशा पद्धतीने उत्तर लिहू नका. भरतवाक्य कवितेचे कवी आहेत मोरोपंत. दुसरा प्रश्न आहे, प्रस्तुत कवितेचा विषय माणसाने नेहमी सज्जन माणसाच्या संगतीतच राहावं आणि नेहमी सुवचनांच्या विचारांनी वागावं, सुवचनं ऐकत राहावीत, खोटा अभिमान न बाळगता आणि कोणत्याही मोहाला बळी न पडता कायम चांगलं कर्म करावं, भक्तीचा मार्ग अवलंबावा हा या कवितेचा विषय आहे. पुढील प्रश्न आहे, कविता आवडण्याची आणि न आवडण्याची कारणं. इथे आपण आवडण्याची कारणं पाहणार आहोत. पहिली गोष्ट म्हणजे या कवितेत माणसाला चांगलं वागण्याचा सल्ला दिला आहे, पण चांगलं म्हणजे काय तर हे सोप्या पद्धतीने सुद्धा सांगितलेलं आहे. सज्जन माणूस जसं वागतो, बोलतो, विचार करतो तसं वागणं म्हणजे चांगलं. इतकी सोपी कल्पना करून आपलं म्हणणं कवितेत कवीने मांडलेलं आहे. आणि या कवितेमध्ये खूप संस्कृत प्रचूर शब्द आलेले आहेत, त्यामुळे सुद्धा मला ही कविता खूप आवडलेली आहे. पुढील प्रश्न 4 गुणांसाठी, खाली दिलेल्या काव्यपंक्तींचे रसग्रहण करा. वस्तूंना मनही नसेल कदाचित, पण ते असल्यासारखे वागलो तर वस्तू प्रचंड सुखावतात. या ओळींचं रसग्रहण लिहित असताना 3 परिच्छेदात आपण लिहिणार आहोत. पहिला परिच्छेद म्हणजे आशय सौंदर्याचा असेल आणि त्यासाठी तुम्ही त्या परिच्छेदामध्ये कवी, कविता, काव्यसंग्रह आणि कवितेची मध्यवर्ती कल्पना किंवा सार किंवा कवितेचा विषय अगदी 1-2 ओळींमध्ये लिहायचा.
दुसऱ्या परिच्छेदामध्ये आपण दिलेल्या ओळींचा सरळ सरळ अर्थ लिहिणार आहोत. आणि तिसरा परिच्छेद म्हणजे भाषिक वैशिष्ट्यांचा. यामध्ये ही रचना मुक्त छंदातील आहे. तसंच या रचनेमध्ये शब्द निवडण्यावर कुठलेही बंधनं नाही आहेत. त्याचबरोबर कवीचा वाचकांशी सहज संवाद झालेला आपल्याला इथे दिसतो. तसेच साध्या पण अतिशय आवाहक शब्दातून कवीने माणसाला एक मोठं तत्त्व सांगितलेलं आहे. अतिशय हळूवार आणि एक संवेदनशील भावना कवीने अतिशय साध्या सोप्या शब्दांमधून व्यक्त केलेली दिसून येते. अशा पद्धतीने उत्तर लिहिल्यास तुम्हाला निश्चितच पूर्ण गुण मिळतील. तिसरा विभाग स्थूल वाचनाचा. यासाठी गुण आहेत 6. एकूण 3 प्रश्न दिलेले आहेत. पैकी आपण 2 कृती सोडवणार आहोत. माणसं पेरा माणुसकी उगवेल या विधानाचा तुम्हाला समजलेला अर्थ लिहायचा आहे. तुम्ही माणुसकी पेरणं का गरजेचं आहे, माणसं पेरल्यानंतर तुम्हाला माणुसकी कशी उगवेल हे इथे तुम्हाला पटवून द्यायचं आहे. तुमचा एखादा अनुभव सांगा आणि त्यानंतर तुमचं म्हणणं पटवून द्या. दुसरा प्रश्न आहे, पती निधनानंतर आपण सैन्यात भरती व्हायचं. स्वाती महाडिक यांच्या या निर्धारातून समाजाला काय संदेश मिळतो हे तुम्ही सांगायचे. स्वाती महाडिक यांनी जसं आपल्या पतीचं पहिलं प्रेम सैन्य किंवा देशभक्ती हे पूर्ण कसं केलं आणि यातून आपण कुठला संदेश घ्यायचा आहे हे तुम्ही तुमच्या भाषेत सांगा. पुढील प्रश्न आहे, व्युत्पत्ती कोशाचं कार्य लिहा. व्युत्पत्ती कोशाचं जे कार्य आहे ते मुद्दे टाकून व्यवस्थित 4 मुद्दे लिहा. निश्चितच तुम्हाला इथे 3 पैकी 3 गुण मिळून जातील. पुढील विभाग आहे भाषाभ्यासाचा. 4 अ व्याकरण घटकांवर आधारित कृती 2 गुणांसाठी आहेत. समास योग्य जोड्या लावायच्या आहेत. अ भागामध्ये सामासिक शब्द दिलेले आहेत तर दुसऱ्या भागामध्ये समासांची नावं दिलेली आहेत. त्रिभुवन हा द्विगु समास आहे. पुरुषोत्तम हा कर्मधारय समास आहे. पुढील प्रश्न आहे शब्दसिद्धी. हा 2 गुणांसाठी प्रश्न असेल. खाली दिलेल्या शब्दांचं वर्गीकरण करून आपल्याला तक्ता पूर्ण करायचा आहे. बिनचूक, जमीनदार, तिळतिळ आणि आंबट चिंबट. प्रत्यय घटितमध्ये जमीनदार, उपसर्ग घटितमध्ये बिनचूक आणि अभ्यस्त शब्दामध्ये तिळतिळ, आंबट चिंबट अशा पद्धतीने वर्गीकरण करा. पुढील प्रश्न आहे वाक्प्रचाराचा. इथे तुम्हाला एकूण 4 वाक्प्रचार दिलेले आहेत. पैकी कोणतेही 2 वाक्प्रचार आपल्याला सोडवायचे आहेत. प्रत्येक वाक्प्रचारासाठी एकूण गुण 2 असतील. इथे मी तुम्हाला वाक्प्रचारांचे अर्थ सांगत आहे. वाक्प्रचाराला योग्य असं वाक्य लिहा. कंठस्नान घालणे अर्थ ठार मारणे, हुकूमत गाजवणे अर्थ वर्चस्व गाजवणे, व्यथित होणे दुःखी होणे, आनंद गगनात न मावणे अर्थ आहे खूप आनंद होणे. पुढील प्रश्न भाषिक घटकांवर आधारित कृती. एक आहे शब्दसंपत्ती. खालील शब्दांचे समानार्थी शब्द लिहा. पहिला शब्द मार्ग. मार्ग या शब्दासाठी रस्ता, पथ, वाट. पुढील शब्द जल, पाणी, नीर, तोय.
बरोबर उत्तरास प्रत्येकी अर्धा गुण. पुढील प्रश्न आहे, खालील शब्दांचे विरुद्धार्थी शब्द लिहा. या प्रश्नालाही बरोबर उत्तरासाठी प्रत्येकी अर्धा गुण. एक आकडा सुपीक, नापीक, ज्ञानी, अज्ञानी. खालील शब्दांचं वचन बदला. एक भिंती. भिंती हे अनेक वचन आहे, भिंत हे एक वचन. रस्ता हे एक वचन आहे, रस्ते हे अनेक वचन आहे. खालील शब्दातील अक्षरांपासून दोन अर्थपूर्ण शब्द तयार करा. शब्द आहे रखवालदार, दार आणि वाल. तुम्ही आणखीही शब्द तयार करू शकता. प्रत्येकी दोन बरोबर उत्तरास प्रत्येकी अर्धा गुण मिळेल. पुढील प्रश्न, लेखन नियमानुसार लेखन. खालील वाक्यातील लेखन नियमानुसार चुकीचे शब्द ओळखून दुरुस्त करा. कोणतेही दोन वाक्य आपल्याला सोडवायची आहेत. इथे एकूण 4 वाक्य देण्यात आली आहेत. महर्षी कर्वे यांजमध्ये स्थितप्रज्ञाची लक्षणे होती. महर्षी आणि स्थितप्रज्ञ हा चुकीचा आहे. इथे बरोबर उत्तर लिहिलेलं आहे. पुढील प्रश्न, पावसाळ्यात दिशा धूसर झालेल्या असतात. दिशा आणि धूसर हे चुकीचे शब्द, बरोबर उत्तर लिहिलेले आहेत. तिसरा प्रश्न, महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे. ही आणि भूमी हे चुकीचे शब्द आहेत. दुरुस्त शब्द तुमच्यासमोर आहेत. शनिवारी दुपारी 12:30ची वेळ होती. यामध्ये शनिवारी आणि दुपारी हे दोन शब्द चुकलेले आहेत. बरोबर उत्तरं तुमच्यासमोर आहेत. पुढील प्रश्न, खालील विरामचिन्ह ओळखा. पहिलं विरामचिन्ह आहे स्वल्पविराम आणि दुसरं दुहेरी अवतरण चिन्ह. पारिभाषिक शब्द लिहा. खालील शब्दांना प्रचलित मराठी भाषेतील शब्द लिहा. टॅक्स, कर आणि एक्झिबिशन म्हणजे प्रदर्शन. प्रत्येक बरोबर उत्तरास अर्धा गुण असेल. पुढील विभाग उपयोजित लेखन. खालील कृती सोडवा. एक आकडा पत्रलेखन. खालील निवेदन वाचा आणि त्याखालील कोणतीही एक कृती सोडवा. वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. इथे आम्रपाली रोपवाटिका, यशवंतनगर, सांगली. त्यानंतर रोपे वाटप 15 जून ते 20 जूनपर्यंत आहे. वेळ सकाळी 9 ते 5. फक्त शालेय संस्थांसाठी फळे, फुले आणि उपयुक्त झाडांच्या रोपांचं मोफत वाटप होणार आहे. सर्वात जास्त रोपे नेऊन संवर्धन करणाऱ्यास बक्षीस मिळणार आहे. संपर्क कोणाशी करायचा आहे त्याचा मेल ID देण्यात आलेला आहे. त्यानंतर मधुर किंवा मधुरा कुलकर्णी, ज्ञानदीप विद्यालय सांगली, विद्यार्थी प्रतिनिधी या नात्याने तुम्ही खाली दिलेल्या दोनपैकी एका विषयावर आधारित पत्र लिहायचं आहे. आपल्याला पहिलं पत्र जे सांगितलं ते वृक्षारोपणाच्या कार्यक्रमासाठी रोपांची मागणी करणारं पत्र व्यवस्थापकांना लिहा आणि दुसरं आहे उत्तम उपक्रमाबद्दल अभिनंदन करणारं पत्र व्यवस्थापकांना लिहा. मुलांनो, इथे आपल्याला शालेय संस्थांसाठी रोपं देणार आहेत असं सांगितलेलं आहे. इथे औपचारिक पत्र लिहिण्याचा आराखडा देण्यात आलेला आहे, तो नीट पहा आणि त्यानुसार तुम्ही पत्र लिहायचं आहे. मार्क कशा पद्धतीने मिळतात आणि तुमचं पत्र कसं असायला हवं याचा एक उत्कृष्ट नमुना तुमच्यासमोर देण्यात आलेला आहे.
पत्राला किंवा प्रश्न आहे गद्य प्रश्न क्रमांक 1 ई मध्ये जो आपल्याला अपठित उतारा दिलेला आहे त्याचा आपल्याला इथे 1/3 सारांश लिहायचा आहे. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्याही दोन कृती सोडवा. प्रत्येक कृती 5 मार्कांना, अशा दोन कृती 10 मार्कांना सोडवायच्या आहेत. पहिली कृती आहे जाहिरात लेखन. संगणक प्रशिक्षण वर्गाची आकर्षक जाहिरात तयार करायची आहे. संगणक प्रशिक्षण वर्ग त्याची काय वैशिष्ट्ये आहेत, कुठल्या तरी संस्थेचं पहिला नाव देऊन त्याचा उपमथळा लिहा आणि संगणक प्रशिक्षण वर्गाची वैशिष्ट्ये लिहा. त्यानंतर पत्ता, मेल ID या सगळ्या गोष्टींचा उल्लेख करा, फीबद्दल उल्लेख करा. तुम्हाला नक्कीच चांगले मार्क मिळतील. दुसरा प्रश्न आहे बातमी लेखनाचा. आपल्याला ज्ञानज्योत विद्यालय वर्धा येथे 15 ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिन साजरा झाला. स्वातंत्र्य दिन जो साजरा झालेला असतो त्याची बातमी करायची आहे. यासाठी वर वर्तमानपत्राचं नाव, त्यानंतर बातमीचं टायटल द्या, आमच्या वार्ताहराकडून दिनांक याचा उल्लेख करा आणि त्यानंतर 15 ऑगस्ट कसा साजरा झाला हे बातमीमध्ये 3 परिच्छेदात व्यवस्थित लिहा. तिसरा प्रश्न आहे कथा लेखनाचा. जाहिरात, बातमी आणि कथा या तीनपैकी कोणतेही दोन प्रश्न आपल्याला सोडवायचे आहेत. इथे आपल्याला अपूर्ण कथा पूर्ण करून लिहायची आहे. दिलेली अपूर्ण कथा लिहून घेण्याची गरज नाही. आपल्याला जिथे डॉट डॉट सुरू झाले आहेत तिथून पुढे कथा लिहायची आहे. मात्र कथेला योग्य ते शीर्षक देणं अतिशय गरजेचं आहे. आता आपण पहा, इथे कथा शाळेची घंटा वाजली. शाळा सुटल्याच्या आनंदात सर्व विद्यार्थी गडबडीने बाहेर पडू लागले. वरच्या मजल्यावरून श्रेया आणि नेहा धावतच बाहेर पडल्या. सिटी बसमध्ये जागा मिळत नाही म्हणून त्या भरभर चालत होत्या. शेवटी त्या बस थांब्याजवळ पोहोचल्या आणि तिथून पुढे काय झालं असेल हे एक 10-12 ओळीमध्ये मुद्देसूद 2 ते 3 परिच्छेदामध्ये कथेला नाव देऊन तुमच्या कल्पनाशक्तीनुसार लिहायचं आहे. कथा भूतकाळात लिहायची आहे. या दोघींच्या तोंडचे संवाद आहेत, त्यामुळे विरामचिन्हांचा वापरही करायचा आहे. अशा उत्कृष्ट कथेस निश्चितच चांगले गुण मिळतील. शेवटचा प्रश्न म्हणजे लेखन कौशल्याचा. इथे गुण आहेत 8. आपल्याला इथे 3 कृती दिल्या जातील, पैकी एक कृती आपल्याला सोडवायची आहे. पहिली कृती आहे प्रसंग लेखनाची. साधना विद्यालय धुळे इयत्ता 10वीचा त्या शाळेमध्ये शुभेच्छा समारंभ झालेला आहे. 4 फेब्रुवारीला झालेला आहे. सकाळी 10 वाजता अध्यक्ष रमाकांत धुमाळ आणि प्रमुख पाहुणे अजय साठे होते. त्याचा आपल्याला इथे प्रसंग लिहिण्यासाठी या मुद्द्यांचा वापर करायचा आहे. इथे सुद्धा प्रसंग लेखनाला योग्य असं शीर्षक देऊन आपल्याला प्रसंग हुबेहूब भाषेमध्ये, हुबेहूब शब्दांमध्ये 3 परिच्छेदात लिहायचा आहे. तुम्ही इथे विद्यार्थी या नात्याने उपस्थित होता अशी कल्पना करायची आहे आणि प्रसंग लिहायचा आहे. तुम्ही तुमच्याच शाळेतील प्रसंगाचं वर्णन केलं तरी चालेल, फक्त नावं या इथे दिलेल्या माहितीनुसार द्यायची आहेत.
पुढील प्रश्न आहे आत्मकथनाचा. दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे चौकटीतील घटकाचं आत्मकथन लिहायचं आहे. आपल्याला इथे आरस्याचं आत्मकथन लिहायचं आहे. आपल्या पाठ्यपुस्तकाच्या शेवटी हा निबंध आलेला आहे. आपण आरसा कसा शोध लागला, आरशाचे आनंदाचे क्षण कोणते त्याच्याही जीवनातले आणि आपल्याही जीवनातले, आरशाचं काय महत्त्व आहे, कशी गरज आहे आणि आरशाची खंत काय असेल याविषयी माहिती लिहायचे. आरशाचं आत्मकथन लिहायचं आहे. पुढील निबंध आहे वैचारिक निबंध, जलप्रदूषण समस्या आणि त्यावरचे उपाय यावर तुम्ही तुमचे विचार लिहायचे आहेत. जलप्रदूषण कशी समस्या आहे आणि उपाय काय आहेत याबद्दल तुम्ही तुमचं मत लिहायचं आहे. समस्या तर सर्वत्र एकसारखी आहे, उपाय तुम्हाला काय सुचत आहेत त्याबद्दल इथे माहिती लिहायची आहे. वैचारिक निबंध असल्यामुळे थोडंसं विचार करून आणि जे काही सत्य आहे त्यावर तुम्हाला इथे बोलायचं आहे, हे लक्षात घेऊन हा निबंध पूर्ण करा. पुढील शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.